हॅलो स्टुडंट्स, तुम्ही पाहत आहात LearnWithKomal. आज आपला टॉपिक आहे कथा लेखन आणि याच्यामध्ये आपण पाहणार आहोत एकीचे बळ. एकीचे बळ म्हणजे कोणतंही काम एकत्रितपणे केल्यानंतर सगळ्यांनी एकत्र होऊन जर काम केलं तर ते काम किती सरळ आणि सोपं होतं, ये याचं उदाहरण आज आपल्याला या कथेमध्ये पाहायला मिळणार आहे. पुसद नावाच्या गावात धर्मा नावाचा एक फासेपारधी राहत होता. आता फासेपारधी म्हणजे कोण? ती एक अशी जमात आहे जे काय करतात, फासे टाकतात म्हणजे जाळं टाकतात आणि प्राण्यांना पक्ष्यांची काय करतात, प्राण्यांना पक्ष्यांना पकडून अडकवून त्याच्यामध्ये त्यांची शिकार करतात. गावापासून जवळच असलेल्या जंगलात तो पारध करीत असे. पण दोन दिवस झाले तरी काहीच हाती न लागल्यामुळे थोडे दूर जाऊन अगदी झुंजूमुंजू झाले असता त्याने एका शेतात जाळे टाकले आणि त्यात पक्षी अडकण्यासाठी काही अंतरावर झाडाच्या आडोशाला तो वाट पाहत लपून बसला. सकाळची पिवळी कोवळी ऊन पसरू लागताच कबुतरांचा थवा खाद्य शोधण्यासाठी बाहेर पडला. त्यातल्या काहींची नजर शेतात भरपूर प्रमाणात पसरलेल्या ज्वारीच्या दाण्यांवर पडली. आता शेत म्हटलं, रानमळा म्हटलं की तिथे काय आली, पाखरंही आलीच. मग तिथे त्या फासेपारध्यांनी काय केलं होतं, शेतात ऑलरेडी जाळं टाकून ठेवलं होतं आणि जसं पिवळी कोवळी ऊन पसरू लागली तसं कबुतरांचा थवा काय झालं, खाद्य शोधण्यासाठी बाहेर पडला आणि त्यांची नजर कुठे पडली तर ज्वारीच्या दाण्यांवर पडली. त्यांना अतिशय आनंद झाला. किलबिलाट करीत व पंख फडफडीत तो कबुतरांचा थवा शेतातील दाणे टिपण्यासाठी शेतात उतरला व जाळ्यात अडकून पडला. म्हणजे तो कबुतरांचा एकटा कबूतर नव्हता तर कबुतरांचा थवाच काय झाला, पूर्णपणे त्या दाण्यांच्या मोहाला जाऊन जाळ्यात अडकून पडला. पारध्याने त्यांच्यासाठी सापळा रचून ठेवला होताच हे त्यांना कळलेच नव्हते. जाळ्यातून बाहेर पडण्याचा प्रत्येक जण प्रयत्न करीत होते, परंतु ते अधिकाधिक जाळ्यात अडकू लागले. म्हणजे जे कबुतरांचा थवा होता तो थवाच्या थवा त्या जाळ्यात अडकला आणि प्रत्येक जण काय करत होता, जाळ्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे ते काय होत होते, जाळ्यामध्ये कबुतर अधिकाधिक म्हणजे जास्तच अडकत होते. आता आपली सुटका कशी करून घ्यायची असा प्रत्येकाला प्रश्न पडला. त्या थव्यात एक वृद्ध कबूतर होते. वृद्ध कबूतर म्हणजे काय की जे कबूतर जिसकी ज्याचं एज जास्त झालं होतं अशा कबुतराला काय म्हणतात, वृद्ध कबूतर, म्हणजे थोडक्यात अनुभवी कबूतर. ते त्या थव्याचे प्रमुख होते. सर्व कबुतरांनी प्रमुखाला विनंती केली, आता काहीतरी युक्ती करून आम्हाला वाचवा, नाहीतर आता काय झालं असतं, काय सगळी कबुतरं त्या फासे पारध्याच्या काय झाली असती, हवाली झाली असती. पण त्यांनी काय केली काय केली विनंती केली एका वृद्ध कबुतराला, त्यांच्या प्रमुखाला, की काहीतरी करा आणि आम्हाला वाचवा.
थव्यातील प्रमुख कबूतर सर्वांना म्हणाले, आता एकच उपाय आहे, आपण आपले सर्व बळ लावून सर्वांनी एकदम जाळ्यासह उडायचे. आता कबुतराने काय सांगितलं, वृद्ध कबुतराने, आपल्याकडे आता प्रत्येकजण प्रयत्न करत आहे पण अधिकाधिक तो जाळ्यात अडकतोच आहे, त्यामुळे आपल्याकडे एकच उपाय आहे की आपण काय करायचे, आपलं सर्व बळ लावून सर्वांनी एकदमच एकत्र जाळ्यासह उडायचं. एकीचे बळ वापरून सर्वांनी सुटका करून घ्यायची. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे, एकेकट्याने न धडपडता धडपडता एकेकट्याने न धडपडता सगळ्यांनी एकत्र बळ वापरून काय करायचे आहे, आपली स्वतःची सुटका करून घ्यायची आहे. त्याप्रमाणे सर्वांनी केले असता सर्वांची सुटका झाली. म्हणजे भलेही ते त्या जाळ्यातून बाहेर नाही येऊ शकले, पण काय झाले, सगळ्यांनी एकत्र ते बळ लावल्यामुळे जाळ्यासकट ते काय झाले, उडू लागले. एवढे पक्षी आपल्याला मिळणार या आनंदात पुढे आलेला पारधी आश्चर्याने पाहतच राहिला, कारण त्याला एकही पक्षी मिळाला नाहीच, पण त्याचे जाळे सुद्धा गेले. म्हणजे एवढे पक्षी मिळणार म्हणून पारधी खुश होता, पण तोपर्यंत कबुतरांनी काय केलं होतं, एकीचं बळ एकत्र केलं होतं. त्यांनी सगळ्यांनी ताकद लावून बळ लावून काय केलं, जाळ्यासहित ते एकत्र उडाले आणि त्यामुळे पारध्याचे पक्षी तर उडालेच, पण त्यांचं जाळं सुद्धा गेलं. आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत तो आपल्या घरी परतला. म्हणजेच काय आहे, याच्यातनं तात्पर्य काय मिळालं आपल्याला, की अनुभव हा सर्वात मोठा गुरु, कारण त्यांच्यामध्ये जो वृद्ध कबूतर होता तो अनुभवाने त्याने सांगितलं की आपल्याला काय करावं लागणार आहे, एकीचं बळ वापरून सगळ्यांचं बळ एकत्र करून आपल्याला त्या जाळ्यासकट उडावं लागणार आहे. हा अनुभव सर्वात मोठा गुरु. आणि दुसरं, एकीमध्ये खूप बळ असते, म्हणजे प्रत्येक कबुतराने प्रयत्न केला मुलांनो, पण तरीसुद्धा त्याच्यातनं सुटका होणं शक्य नव्हतं. उलट अजूनच कबुतरं काय होत होती, अडकत होती. त्याच्यामुळे जेव्हा त्यांनी एकीचं बळ म्हणजे सगळ्यांनी आपलं बळ एकत्र केलं तेव्हा ते काय झालं, त्यांना उडणं आणि स्वतःला वाचवणं शक्य झालं. म्हणजे बघितलं, एकीचे बळ म्हणजे कोणतंही काम असो, काही कोणतंही काम असलं, काही जरी असलं तरीसुद्धा एकट्याने ते काम करण्यापेक्षा जेव्हा सगळं कुटुंब, सगळा मित्रपरिवार एकत्र जर ते काम करत असतील तर ते काम काय होतं, सोयीस्कर आणि सुखकर होतो. असा संदेश आपण या कथेतून पाहिला. आता आपण लवकरच नवीन कथेकडे भेटूया. Thank you.